बातमी शिरूरमधून. शिरूरमध्ये प्लास्टिक दुकानाला आग लागल्याची माहिती समोर येते. दुकानं पूर्णपणे जळून खाक झाले. शिरूर तालुक्यातील नावरे येथे प्लास्टिकच्या दुकानाला भीषण आग लागली असून आगीत दुकान पूर्णपणे जळून खाक झालंय. दुकानात प्लास्टिकच्या वस्तू असल्यानं आगीने अजून भडका घेतला असून आगीची तीव्रता मोठ्या प्रमाणात असल्यानं आग विझवण्यासाठी मोठे अडथळे येत आहेत. आगीचे कारण अद्यापही अस्पष्ट असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर. अमोल, आग कशामुळे लागली याचं कारण स्पष्ट झालेलं आहे का आणि अग्निशमन दलाच्या गाड्या तिथे किती पोहोचलेल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे का?
नक्कीच प्रज्ञा, या ठिकाणी शिरूर तालुक्यातील नावरा या ठिकाणी असणाऱ्या त्रिमूर्ती प्लास्टिक या दुकानाला मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. या आगीची तीव्रता इतकी भयानक आहे की आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागत आहेत. ही आग विझवण्यासाठी रांजणगाव MIDCतील अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलेलं आहे.
जी
ही आग सकाळीच लागल्यामुळे या ठिकाणी अद्याप कुठली ही आग कशामुळे लागली, परंतु प्राथमिक स्वरूपामध्ये ही आग शॉर्ट सर्किटने लागल्याची माहिती समोर येत आहे.
जी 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 धन्यवाद अमोल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.